नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. यवतमाळ शासकीय वसंतराव नाईक रुग्णालयासमोरच्या रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य. जिल्ह्यातील शासकीय वसंतराव नाईक रुग्णालयासमोरच्या मुख्य रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. या खड्ड्यांमुळे रुग्णवाहिका चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. रुग्णालयाकडे नेहमीच गंभीर रुग्णांची वाहतूक होत असते, मात्र रस्त्यावरील खड्ड्यांमुळे रुग्णवाहिका वेळेत पोहोचण्यास अडथळा निर्माण होत आहे. यामुळे रुग्णांच्या जीवावर बेतणाऱ्या घटना घडण्याची भीती आहे. केवळ रुग्णवाहिका चालकच नव्हे तर सर्वसामान्य नागरिकांनाही या खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागत आहे. रोज या रस्त्यांवर लहान मोठ्या अपघातांच्या घटना घडत असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या गंभीर प्रश्नाकडे प्रशासनाने अद्यापही दुर्लक्ष केले आहे. तातडीने खड्ड्यांची दुरुस्ती न झाल्यास नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागेल अशी चर्चा सुरू आहे. प्रशासनाने तातडीने लक्ष घालून रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे.